Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठीची घोषणा काही अद्याप झालेली नसली तरी प्रत्येक पक्ष आपापल्या पातळीवर पडद्यामागून तयारीला लागलाय. त्यात पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पालिकेतील सत्ता टिकवण्याचं यंदा मोठं आव्हान असणार आहे. याच पार्श्वभूमीवर मातोश्रीवर जोर बैठका सुरू असून मुंबईतील वॉर्डा वॉर्डात आता उद्धव ठाकरेंचे शिवदूत फिरणार आहेत. कोण असणार आहेत हे शिवदूत आणि त्यांच्यावर काय जबाबदारी सोपवण्यात आली आहे जाणून घेऊ. mumbai महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंचे शिवदूत मतदारांच्या घरोघरी जाऊन संपर्क वाढवणार आहेत. मतदारांचे 3 विभागात वर्गीकरण करून गटप्रमुख, उपशाखा प्रमुखांना सक्रिय करण्यात येणार आहे. त्यांच्यामार्फत हर घर दस्तक अभियान मुंबईत राबवण्यात येणार आहे. पक्ष निरीक्षकांच्या अहवालानंतर uddhav thackeray यांनी मुंबईतील सर्व विभाग प्रमुख, माजी नगरसेवक यांची बैठक घेतली. त्यात स्वबळावर निवडणूक लढवण्याची इच्छा अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली होती. त्यानुसार uddhav thackeray यांनी महानगरपालिकेसाठी कामाला लागण्याच्या सूचना नेत्यांना केल्या आहेत. तसेच कामात कसूर करणाऱ्यांना तत्काळ बदलण्यात येईल असा इशाराही दिला गेलाय. यावर ठाकरे गट मनपा निवडणुकीबाबत किती गंभीर आहे हे लक्षात येईल. शेवटी ही कितीही म्हटलं तरी ही अस्तित्वाची लढाई आहे, त्यामुळे तयारीनिशीच उतरावं लागणार आहे. मतदारांचं होणार विभाजन. उद्धव ठाकरेंचे शिवदूत घरोघरी संपर्क करून मतदारांचं विभाजन करण्यात येणार आहे. ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांच्या मदतीने मतदारांशी संपर्क साधण्यात येईल आणि वाढलेल्या नवीन मतदारांना भेटून महापालिकेसाठी त्यांना पक्षाला मतदान का करावं हे शिवदूत त्यांना समजावून सांगतील. शिवसेनेचा पारंपरिक मतदार, उद्धव सेनेच्या विरोधातील मतदार आणि कोणत्याही पक्षाची विचारधारा न मानणारा मतदार अशा 3 विभागात मतदारांचं विभाजन करण्यात येईल. विधानसभा निवडणुकीमध्ये विभाग प्रमुख ते गट प्रमुख अशा पदाधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या होत्या. मात्र ज्यांनी आपलं काम योग्य रीतीनं केलं नाही, ज्यांच्या तक्रारी पक्षाकडे आल्या आहेत अशांना लवकरच पदावरून दूर केलं जाणार आहे अशीही माहिती मिळते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ही तयारी पालिका निवडणुकीत किती उपयोगी ठरते हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.